आ, सर नेमके किती आरोपी अटके झाले आहे आणि काय नेमकी घटना घडली गट होती आपण घटना ज्या दिवशी घडली तात्काळ चार आरोपी अटक केलेले होते त्यांचा पाच दिवस पिसार घेतलेला आहे आज आपण चार आरोपी अटक केलेले आदित्य देवरे सोजवळ तेली कृष्णा तेली ऋषिकेश मावारे हे चार आरोपींना अटक केलेलं आहे आज यांना कोर्टात हजर करून त्यांचा रिमांड घेण्यात येईल आणि पुढील चौकशी करत आहोत सर सर आरोपींवर नेमके कोणते कलम लावण्यात आलेले आहे आणि या सर्व हत्याकांडामागे नेमकं कारण काही समोर आलं आहे का याच्यामध्ये एकशे तीन पावलेलं आहे त्याच्यानंतर एक एक एकशे चाळीस एकशे एकोणनव्वद एकशे एक्क्याण्णव म्हणजे मर्डर सारखे मोब लिपचिंग सारखे कोणी याच्यात दाखल केलेले आपण याच्यामध्ये आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे आपल्याला तपासात ज्या ज्याप्रमाणे सिद्ध होतं पुढं काय घटना घडली काय केलं आहे त्यानुसार आरोपी कोण वाढण्याची शक्यता आहे आणि आपण आरोपी अटक करूयाच्यामध्ये पुढं जे काही आरोपी राहतील त्यांना अटक करण्यास दिली आहे तपासात निष्पन्न जर झाले अजून आरोपी तर त्यांना पण आपण अटक करणार आहे सर को ज्याची हत्या झाली त्याच्या कुटुंबियाची मागणी आहे की मक्कोका लावण्याची त्यांची मागणी आहे तर त्या संदर्भात काही विचार करण्यात येईल का किंवा आता गुन्ह्याचा तपास चालू आहे गुन्ह्यात जसं जसं निष्पन्न होत जाईल त्याप्रमाणे मागणीचा पण विचार करण्यात येईल योग्य शर्तीत बसता का ते त्यानुसार आपण पुढील कारवाई करतो सर सुलेमान खानच्या मोबाईल मध्ये काही व्हिडिओ समोर आले आहेत का कारण की बरीच चर्चा आहे त्याच्या मोबाईल मध्ये काही अश्लील व्हिडिओ आहेत म्हणून आता जे आरोपी अटक झालेले आहे त्या दृष्टीने आपण त्याच मुद्द्यावर पण चौकशी करणार आहे का कर नेमकं तुमचं कारण काय होतं जो प्रकार करण्याचं कारण काय होतं मुख्य आरोपी आता जवळजवळ आज अटक आहे आज अटक झाल्यानंतर कोर्टात भेटल्यानंतर सी आरच्या मध्ये आपण त्यांच्याशी चौकशी करू आणि त्याचं जे निष्पन्न होईल मोबाईल शोध चालू आहे त्याप्रमाणे आपण कारवाई करू बारा ऑगस्टला कॅफे मला धनराज माळी यांना सकाळपासून ते रात्री दहा वाजेपर्यंत बसवून ठेवण्यात आले होतं नेमका प्रकार काय सदरचे ते कॅफेचे चालक आहे त्यांच्याकडे आपल्याला ज्या ठिकाणी तिथून उचलून त्याच्याबाबत त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं होतं इथे त्याप्रमाणे त्यांचे विचार खूप चालू आहे सर घटनाक्रम घटनास्थळचा कुठलाही सी सी व्ही पोलिसांच्या हाती लागलाय हो त्या ठिकाणी त्याला उचलून नेलं जो कॅफे त्या ठिकाणचं आपण सि सेट्युअस उपयोग घेण्यात ते पंचवीस पंचनामा करून जप्त करण्यात आलेले अजून बऱ्याचशा गोष्टी तपासात निष्पन्न होतील त्याप्रमाणे आपल्याला कारवाई करायची आहे यामध्ये कोणीही निष्पाप आरोपी काही रोलच नसेल कोणाचा तर त्याच्यावर पण आपण अन्याय करणार नाही आणि जो खरा आरोपी असेल तो पण सोडणार आपण सर सर्व प्रकरण हे प्रेम प्रकरणातून झालंय का किंवा जिहादचा काही अँगल यामध्ये दिसून येतो करू सर ज्या दिवशी ही घटना झाली त्या दिवशी आरोपी अटक करण्यात आले होते त्यांना पोलीस कस्टडी मिळाली त्या का मिळाली त्यानंतर आपल्या तपास म्हणजे त्यात काही आरोपी निष्पन्न झाले का या व्यतिरिक्त त्यांनी जे नाव दिले त्या व्यतिरिक्त आरोपी काही निष्पन्न झालं हेच आरोपी निष्पन्न झालेले आहे परंतु आता आपल्याला घटनाक्रम व्यवस्थित लागणार आहे जे जे गुन्हेगार असत त्यांच्या विरुद्ध आरोपपत्र दाखल करून त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजेच तपास चाललो आहे सर सुलेमानची नेमकी हत्या कशी झाली सर त्याला म्हणजे क्रूर पद्धतीने मारण्यात आलं असं सांगण्यात येत आहे पण हत्या नेमकी कशी झाली त्याची मारहाण करण्यात आलेली आहे त्याला लाता मुख्याने मारहाण करण्यात आलेली आहे त्यानंतर प्रिय पी एम रिपोर्ट आपण लवकर प्राप्त करून त्याच्या आधारे सुद्धा आपल्याला तपास करतो का या जखमा कशाचे असतात त्या आधारे पण आपण तपास करणार आहे सर पुण्यात वापरलेली गाडी काही हाती लागली का पोलिसांच्या पुण्यात वापरलेली गाडी ज्या लोकांनी वापरली तेच आरोग्य अटक करण्यात आली आपण त्याच्याकडे विचारपूस करून ती गाडी सुद्धा आपल्याला व्यक्त ओके सर